हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार तेरा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखीच्या स्वयंवराचा दुसरा राऊंड सुरू झालाय आणि हा दुसरा राऊंड म्हणजे सगळ्या कंटेस्टंटला गरमागरम आणि कुरकुरीत भजी बनवायची आहे, ते सुद्धा एक महत्त्वाचा पदार्थ न वापरता. मग हा ट्विस्ट नेमका आहे तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. परशुराम सखीला म्हणतो, सखी आता तू डिक्लेअर करून टाक की विकीने हा राऊंड जिंकलाय, कारण विकी सर्वात आधी तुझ्यापर्यंत पोहोचला होता. त्यामुळे सरकार ही परशुरामवर खूप चिडते आणि म्हणते, कुणी काहीच बोलू नका, सखीला उत्तर देऊ द्या, सखीचा स्वयंवर आहे ना, मग तिला कोणाला काही सांगायची गरज नाहीये. परशुराम गप्प बसतो. तेव्हा सरकार सखीला म्हणते, सखी तूच आता कान्हाला विनर डिक्लेअर कर, कारण त्याने हुशारी वापरून सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढली आणि तोच सगळ्यात आधी तुझ्यापर्यंत पोहोचला होता. या विकीने तर चलाखी केली आहे, त्याने चीटिंग केली आहे. परंतु सखी ही चक्क विकीची बाजू घेते आणि म्हणते, सरकार तुम्ही खरं बोलताय, विकीने चलाखी केली, पण मला तेच आवडलंय, कारण उद्या जर एखाद्या गुंडाने मला किडनॅप केलं तर विकीची चलाखीच कामाला येईल. कान्हा हा तर गाफील राहिलाय, कान्हाने सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढली, त्याने हुशारी वापरली, बुद्धी वापरली, पण तो गाफील राहिल्यामुळे विकीने त्याला मारलं. कान्हाने गुंडांची धुलाई केली, पण एकट्या विकीचा मार खाऊन घेतला आणि तो हा राऊंड हरलाय. त्यामुळे मी विकीला या राऊंडचा विजेता म्हणून घोषित करते, तोच मला भविष्यात येणाऱ्या अशा संकटांपासून वाचू शकेल. हे ऐकून विकीला तर खूप आनंद होतो, पण कान्हा मात्र खूप दुःखी होतो. सरकारलाही जबर धक्का बसतो की विकी जिंकलाय आणि कान्हा हरलाय. त्यामुळे विकी हा चक्क सखीला thank you म्हणतो, सखी सुद्धा त्याला welcome म्हणते. सखी सांगते की आजचा राऊंड संपलाय आणि ती तेथून निघून जाते. सरकारला खूप राग आलेला असतो. मीनाक्षी आणि परशुराम खूप खुश होतात. सगळे मीडियावाले सखी आणि विकीलाच प्रश्न विचारत असतात, कान्हाकडे कुणीच जात नाही. सरकार ही कान्हाला इशारा करून बाहेर बोलवते आणि कान्हावर चिडून म्हणते, तू एक नंबरचा मूर्ख आहेस, कोणत्याही कामाचा नाहीये, तुला तुझी अक्कल नाही का वापरता आली? थोडीशी अक्कल वापरली आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर शोधली, पण तू गाफील राहिला आणि तुझ्या याच गाफीलपणाचा फायदा त्या विकीने घेतला. तो खूप चलाख आहे, तुला माहितीये का, तो विकी माझ्या सखीशी लग्न करण्यासाठी, माझी प्रॉपर्टी हडपण्यासाठी येथे आलाय आणि आता तो पहिला राऊंड सुद्धा जिंकलाय, तुला अक्कल नाहीये का? तेव्हा कान्हा हा सरकारला समजवण्याचा प्रयत्न करतो, मी हरलोय हे मी मान्य करतो, पण तुम्ही काळजी करू नका, मी पुढचा राऊंड नक्की जिंकेल. सरकार म्हणते, जिंकायलाच पाहिजे, तूच जिंकायला पाहिजे. आता त्या विक्कीकडे बारीक लक्ष ठेव आणि त्याला पुन्हा अशी चलाखी करू देऊ नको. त्या सखीला तर काहीच अक्कल नाहीये, पण आता तुला सांभाळून घ्यावं लागेल आणि पुढचे सगळे राऊंड तुला जिंकावे लागतील. कान्हा म्हणतो, पण माझा एक प्रश्न पडलाय. जेव्हा सखीने प्रश्न विचारला होता की तिची नाळ कोठे पुरलीये, तर तुम्हाला ते माहिती पाहिजे होतं, कारण तुम्ही तिच्या आई आहात, तुम्हीच ती नाळ पुरली असेल ना.
सरकार चिडून म्हणते, मला नको अक्कल शिकू आणि प्रश्न विचारू, तू कंटेस्टंट आहे, तू या स्वयंवरात भाग घेतलाय, तुला सखीशी लग्न करायचंय आणि मला हा जाब विचारतोस का? तू मूर्खपणा केलाय तो आधी सुधार आणि त्या विकीवर लक्ष ठेव, असं म्हणून ती रागारागाने तेथून जाऊ लागते. तर कान्हा म्हणतो, सरकार तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला वचन देतो, मी त्या विकीवर चांगलं लक्ष ठेवेल आणि यानंतर सगळे राऊंड मीच जिंकेल आणि सखीशी लग्न मीच करेल, मी तुम्हाला वचन देतो. सरकार तेथून निघून जाते. तर इकडे परशुराम आणि विकी हे दोघे पार्टी करत असतात, मस्त चिअर्स करून दारू पित असतात. परशुराम म्हणतो, तू पहिला राऊंड तर जिंकलाय, आता उद्या दुसरा राऊंड आहे आणि तुला आता सगळे राऊंड जिंकायचे, तिन्हीच्या तिन्ही राऊंड. विकी म्हणतो, मी फक्त उद्याचा राऊंड जिंकेल, एकदा का उद्याचा राऊंड जिंकला मग सखीचा स्वयंवर मीच जिंकणार आणि तुम्ही काळजी करू नका, त्या कान्हाला मी उद्या जिंकू देणार नाही. मग तिसऱ्या राऊंडमध्ये तो जिंकला काय आणि हरला काय मला काहीच फरक पडत नाही आणि सखीचा नवरा मीच बनणार. त्याच वेळेस परशुरामच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन येतं आणि तो म्हणतो, पहा तुझी होणारी बायको इंस्टाग्रामवर लाईव्ह आली आहे. सखी इंस्टाग्राम लाईव्ह करत असते, सगळेजण तिचंही इंस्टाग्राम लाईव्ह बघत असतात. तेव्हा सखीला एकानंतर एक लोक प्रश्न विचारतात. एक मुलगी प्रश्न विचारते, ताई दुसरा राऊंड काय असेल? तर सखी म्हणते, थोडी वाट पहा, धीर धर, उद्या तुम्हाला कळणारच आहे की दुसरा राऊंड काय असेल. तर एक माणूस म्हणतो, विकी हा खूप पानचट दिसतोय. ही कमेंट पाहून सखी हसू लागते. तर इकडे विकीला मात्र खूप राग येतो. त्यानंतर फक्त एकच प्रश्न येत असतो आणि तो म्हणजे उद्या दुसरा राऊंड काय असेल, या राऊंडमध्ये काय होईल? सखी म्हणते, सगळ्यांना हाच प्रश्न पडलाय की उद्या दुसऱ्या राऊंडमध्ये काय होईल, पण मी तुम्हाला आता ते नाही सांगू शकत. मी एवढं सांगू शकते की उद्या राऊंड असा असेल ज्यामुळे सगळ्या कंटेस्टंटच्या तोंडचं पाणी पळेल आणि सगळ्यांच्या तोंडात पाणी सुद्धा येईल. आता तुम्ही विचार करा आणि उद्याची वाट पहा. आणि ती इंस्टाग्राम लाईव्ह बंद करते. परशुराम आणि विकीला हाच प्रश्न पडतो की उद्या कोणता राऊंड असेल. तर दुसरीकडे उर्मिला ही गौतमला विचारते, तुला तर नक्कीच माहीत असेल ना सखीने दुसरा राऊंड कोणता ठेवलाय, सांग मला. तर गौतम म्हणतो, मला काहीच माहीत नाहीये, तू शांतपणे झोप आणि उद्या काय होतंय ते उद्याच पहा. इकडे कान्हा चाळीत पोहोचतो. त्याचा मित्र त्याला विचारतो, तुला तर खूप लागलंय. कान्हा त्याला झालेला सगळा प्रकार सांगतो की विकीने त्याच्याबरोबर काय केलं. तेवढ्यात चाळीतील सगळी माणसं तेथे येतात आणि ते कान्हाचं स्वागत करतात, कान्हाचं अभिनंदन करतात. कान्हा म्हणतो, मी तर पहिला राऊंड हरलोय, मग तुम्ही माझं अभिनंदन का करताय? तर हे गावकरी सांगतात, अरे तू जरी पहिला राऊंड हरला असला तरी आमच्या मते तूच जिंकलाय, त्या विकीने चालाखी केली, पण खरा विजेता तूच आहे आणि तूच हे स्वयंवर जिंकणार, काळजी करू नको. कान्हाला आनंद होतो. तर दाभाडे मावशीच्या डोळ्यात पाणी असतं. कान्हा विचारतो, मावशी तुम्हाला काय झालं रडायला?
तर दाभाडे मावशी म्हणते, मला तुझी खूप काळजी वाटत होती, तू या स्वयंवरात भाग घेतला पण स्वतःच्या जीवाची काळजी घे. तू जेवलायस का? कान्हा नाही म्हणतो. मावशी सांगते, मी तुझ्यासाठी झुणका भाकर बनवले, चल पोटभर खाऊन घे. आणि ती कान्हाला जेवायला घेऊन जाऊ लागते. तर कान्हाचा मित्र सांगतो, तुझी होणारी बायको सखी ही इंस्टाग्राम लाईव्हवर आली होती आणि तिने उद्या दुसऱ्या राऊंडबद्दल सांगितलंय की राऊंड असा असेल की सगळ्यांच्या तोंडचं पाणीही पळेल आणि सगळ्यांच्या तोंडात पाणी सुद्धा येईल. हे ऐकून कान्हा सुद्धा विचार करू लागतो की दुसरा राऊंड काय असेल. इकडे सखी तिचं इंस्टाग्राम लाईव्ह बंद करते. तेवढ्यात सरकार तेथे येते आणि सखीला म्हणते, तू आज खूप खुश असशील ना, तुला असं वाटत असेल तू किती हुशारी दाखवली आणि पहिला राऊंड किती भारी केलास आणि माझ्या विरुद्ध सगळं काही केलंस, पण तू एक नंबरची मूर्ख आहे. त्या विकीने चलाखी दाखवली, त्याने चिटिंग केली आणि तूच त्याला विजेता घोषित केलं. खरा विजेता कान्हा होता, तू त्याच्यावर अन्याय केलाय आणि तुला काही कळत नाहीये का? तो विकी आपल्या विरुद्ध वागतोय, त्याला मी माझ्या कंपनीतून हाकलून लावलं होतं, घरातून हाकलून लावलं होतं. त्याच्या कंपनीचा टर्नओव्हर माझ्या टर्नओव्हरच्या पंचवीस टक्के सुद्धा नाहीये, पण त्याला तुझ्याशी लग्न करायचंय आणि सगळी प्रॉपर्टी हडप करायची आहे आणि तू त्याला जिंकवलंस, स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय. तर सखी म्हणते, सरकार तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला खूप मी मूर्ख वाटत असेल पण आज तुम्हाला समजत असेल की मी इतकी मूर्ख नाहीये. सरकार चिडून विचारते, तू तमाशा मांडलाय तमाशा या स्वयंवराचा, आज गार्डनमध्ये लपून बसली होती, उद्या काय कोणत्या एखाद्या थिएटरमध्ये जाऊन लपून बसणार आहेस का? सखी म्हणते, सरकार तुम्ही नका काळजी करू, जर माझी आई असती ना तर मी तिला सगळं सांगितलं असतं, पण सरकारला मी काहीच सांगणार नाहीये. पण उद्या दुसरा राऊंड कोणताही धावपळीचा नसेल, सगळं फेस टू फेस होईल आणि एकाच ठिकाणी होईल. तुम्ही तुमच्या नोकराला सगळं काही सांगत असता. सरकारला खूप वाईट वाटतं आणि ती तेथून निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सखीच्या स्वयंवराला सुरुवात होते. सगळे कंटेस्टंट, सगळे लोक तेथे जमलेले असतात. अँकर अँकरिंग करत असते. तेवढ्यात सरकार तेथे पोहोचते. तुतारी वाजून तिचं स्वागत केलं जातं. सरकार तिच्या सिंहासनावर जाऊन बसू लागते तर अँकर तिला थांबवते आणि म्हणते, थांबा सरकार, सखी मॅडमने सांगितलंय की जोपर्यंत त्या येत नाही तोपर्यंत कुणीही त्यांच्या जागेवर बसू शकत नाही. त्यामुळे सरकार तेथेच थांबते आणि आता सखी कधी येईल याचा विचार करू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखीच्या स्वयंवरामध्ये सखी एकदम थाटामध्ये मेन्यात एंट्री घेणार. तेव्हा सरकार शीनाला म्हणेल, जाऊन पहा सखी आलीये की कालसारखं सगळ्यांना मूर्ख बनवते. शीना मेन्यात जाऊन पाहिल तर सखी आलेली असेल आणि सखी सर्वांना सांगणार की मी काल सांगितल्याप्रमाणे आजचा राऊंड सगळ्यांच्या तोंडात पाणी पण आणणार आहे आणि सगळ्यांच्या तोंडचं पाणी पण पळवणार आहे. सगळ्या कंटेस्टंटला आज गरमागरम कुरकुरीत टेस्टी भजी बनवायची आहे.
पण कृष्णावळ वापरल्याशिवाय. हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटणार. सगळेजण तिला प्रश्न विचारतील, हे कृष्णावळ काय आहे? सखी म्हणेल, हेच तर सगळ्यांना शोधून काढायचंय की कृष्णावळ नेमकं काय आहे आणि कृष्णावळ वापरल्याशिवाय तुम्हाला ही भजी बनवायची आहेत. सगळे कंटेस्टंट याचाच विचार करू लागतील. तेव्हा कान्हा हा कांदा कापायला घेणार, पण त्याच्या हातून हा कांदा घरंगळत सखीजवळ जाईल. तो हा कांदा उचलणार तर सखीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून त्याला कळेल की कृष्णावळ म्हणजेच कांदा आणि कांदा न वापरताच आपल्याला ही भजी बनवायची आहेत. म्हणजेच आता सखीची जी गुगली आहे ती कान्हाला समजली आहे. मग कान्हा हा राऊंड जिंकेल का, पुढे काय घडेल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.